Virat Kohli आणि रोहित शर्मा यांनी एकामागून एक टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आणि त्यानंतर cricket विश्वात मोठी खळबळ उडाली. इंग्लंड दौऱ्यापूर्वीच ह्या दोन दिग्गज खेळाडूंनी व्हाईट जर्सीला निरोप दिला. सगळ्यात आधी बोलूयात रोहित शर्माबद्दल. सामना सुरू होण्याआधीच एक बातमी आली, सिलेक्टर्स रोहित शर्माला टेस्ट संघातून बाहेर करू शकतात. ही गोष्ट रोहितला समजताच त्याने कोणालाही काही न सांगता थेट इंस्टाग्रामवर स्टोरी टाकली आणि टेस्ट क्रिकेटला अलविदा केला. आणि त्यानंतरच एकाच आठवड्यात विराट कोहलीने अचानक इंस्टाग्रामवर पोस्ट टाकून टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केल्याची बातमी आली. जेव्हा गौतम गंभीरने एंट्री केली त्यानंतर cricket संघातील वातावरण बिघडलं. अनेक रिपोर्टर सांगतात की गंभीरचा वावर थोडासा हिटलरशाही होता. त्याच्या वागण्यामुळे असं दिसतंय की तो जो निर्णय घेईल तोच सर्वांना मान्य करावा लागत होता. काही स्रोतांच्या माहितीनुसार गंभीर फक्त आपल्या जवळील खेळाडूंना संधी देत होता. जे खेळाडू गौतम गंभीरच्या पुढे पुढे करतात तो त्यांनाच घेत होता आणि जे पुढे पुढे करत नाही तो त्यांना बाहेर टाकत होता. त्यामुळे virat kohli आणि रोहित शर्मा गौतम गंभीरच्या अशा वागण्यामुळे त्यांना त्रास होत होता. त्यामुळे एकामागून एक टेस्ट क्रिकेटमधून दोघांनी निवृत्ती घेतली असावी हे एक कारण असू शकतं. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, virat kohli टेस्ट cricket सोडू इच्छित नव्हता. BCCIने त्याला समजावण्याचा प्रयत्नही केला, पण तो काही तयार झाला नाही. या सगळ्या गोंधळामागचा खरा जबाबदार कोण? गंभीर, BCCI की क्रिकेटमधील नवीन राजकारण?